म्हणजे बघा, आज काय आहे? होळी आहे. आज काय आहे? महाराजांनी मला थोडी आठवण करून दिली. होळी आहे आज, होळी सण आहे. होळी सणानं सगळ्यांनी पुरणपोळी खाल्ली की नाही? हा, सगळ्यांनी खाल्ली मस्त पुरणपोळी, अगदी छान आहे. हा महाराज, होळी सण का साजरा केला जातो माहिती आहे तुम्हाला? आपल्या देशाची खूप छान परंपरा आहे गड्या. आपला भारत देश असं म्हणतात ना, भारत देश की विशेषता वही है. ये भारत देश की वही विशेषता है. बोले क्या? हाँ, क्या है? बोले अनेकता में एकता, यही भारत देश की पहचान है. महाराज, या भारतात अनेक सण आहेत, अनेक अनेक सणवार आहेत महाराज. एवढी सण या भारत देशात आहेत ना, एवढी सण आहे, काय आनंद घेतो आपण. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषिकांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हा देश एवढा सुंदर आहे महाराज. या देशातच ह्याच देशामध्ये सह्याद्रीचा छावा आहे, या देशात सह्याद्री आहे, याच देशामध्ये हिमालय आहे आणि याच देशामध्ये बाराही महिने आपल्याला सूर्याचा प्रकाश आहे. नीट लक्ष द्या, तुम्ही अपडेट करा, लक्षात घ्या, सर्चिंग करा. इतर देश असे आहे त्यांना 12 महिने सूर्याचा प्रकाश नाही आहे. जा तुम्ही आफ्रिका त्या साईडला, ऑस्ट्रेलिया त्या साईडला, 12 महिने प्रकाश नाही त्या लोकाला, म्हणून तर भोरे आहेत ते. हा वस्तुस्थिती आहे. बघा, उन्हात गेल्यावर माणूस कसा पडतो? हा पडतो की नाही? एखाद्या भोऱ्या माणसाला जाऊ द्यावर उन्हात, हा ते लाल होतं, बरोबर आहे. आणि जो जरा मिडियम असेल तर काळा होतो महाराज, नक्की होतो. म्हणून आपल्याला असं तापलंय, आपण अशा भट्टीत तापलेलो आहे ओरिजिनल 100%. काय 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 गाडगे तसेच आहे तिकडं, साऊथ इंडियन लय अवघड आहे, काळे झर लोक साऊथ इंडियन. असो, माझा भाव काय, भारत देश खरंच महान आहे महाराज. बाराही महिने प्रकाश राहतो, तो फक्त भारतच देश आहे महाराज. त्याची किंमत आपल्याला पाहिजे, म्हणून आता सौर ऊर्जा निघाली सध्या. काय वापर करून घेतो आपण सूर्याचा? कधी सूर्यानं बिल दिलं का आपल्याला? हे भारताचं महत्व आहे महाराज. या भारत देशात अनेक सण जे होतात ना, याला कारण आहे, उगाच झाली नाही. प्रत्येक सणाला कारण आहे. कारण कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा. एक झोली में फूल भरे, एक झोली में कांटे, एक झोली में फूल भरे, एक झोली में कांटे. कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा.
कार्याशिवाय कार्याची कारणाशिवाय कारणाशिवाय कार्याची उत्पत्ती कधीच होत नसते. कुठल्याही कार्याला काही ना काही कारण असतं. मग होळी का झाली? याला काहीतरी कारण असेल ना. का उगीच होळी पेटतो का आपण? ऐका, याचे विविध अनेक कारण आहेत महाराज, अनेक कथा आहे. पण एक प्रचलित कथा अशी आहे. हिरण्यकश्यपू राक्षस माहिती आहे ना आपल्याला? हिरण्यकश्यपू राक्षस आहे. ऐका, होळी का साजरी करतो आपण? आपण का पेटतो? वनवा का लावतो? आग का लावतो? तर त्याचं कारण असं आहे म्हणे की हिरण्यकश्यपू आहे आणि हिरण्यकश्यपूची एक बहीण आहे जिचं नाव आहे होलिका. असं इतिहासामध्ये सापडतं, चरित्रामध्ये बोलताना वाचण्यात येतं. हा, होलिका तिचं नाव आहे. काय नाव आहे तिचं? होलिका. आणि तिचं नाव होलिका होतं आणि होलिका तिचं नाव असल्या कारणानं हिरण्यकश्यपूनं तप केलं आणि तप करून आला आणि कयाधूच्या पोटी प्रल्हादाचा जन्म झाला. नीट ऐका, कुणाचा जन्म झाला? प्रल्हादाचा. प्रल्हादाचा जन्म झाला आणि त्या होलिकानं त्या प्रल्हादाला आपल्या जवळ घेतलं. आपल्या जवळ घेतलं, ते भगवंताला राहुलं नाही. भगवंताला राग आला आणि भगवंतानं त्या प्रल्हादाला त्या ठिकाणी हिसकावलं आणि त्या ठिकाणी त्या होलिकेला जाग्यावर भस्म केलं. मी तुम्हाला शॉर्टकट मध्ये सांगतोय काय, जाग्यावर भस्म केलं म्हणे. जाग्यावर भस्म केलं तेव्हापासून होळी हा सण साजरा झाला असं या ठिकाणी प्रमाण सापडतं. विठाला विठाला. म्हणून आपण काय करतो? होळी साजरी करतो. करतो की नाही? बघा महाराज, आणखी एक प्रमाण सापडतं. जेव्हा रावणाला रामानं मारलं त्याला काय म्हणतात? रावण दहन. आपल्या इकडं कमी आहे, पण तुम्ही जर उत्तर भारतात गेला ना तर उत्तर भारतात मध्ये हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो महाराज. रावण दहन. असे मोठाले पुतळे उभे करतात लोक आणि त्याला जाळतात. का? तर अंधारातून प्रकाशाकडे वाट चाले, तमसोमा ज्योतिर्गमय. आता रावण मेला म्हणजे दुःख गेलं, अंधकार गेला आणि प्रकाश आला असा त्याचा भाव आहे. तसं होळी करणं म्हणजे होलिकेला त्या ठिकाणी भस्म केलं. आता आमच्या जीवनामध्ये काय आहे? आनंदी आनंद आहे. होळी हे प्रतीक आहे कशाचं? म्हणे ज्ञानाचं, तेजाचं प्रतीक आहे. म्हणून आपण त्या होळीचं काय करतो? दर्शन घेतो. अशी सुंदर नियम या भारतात अनेक सण, अनेक वार, अनेक अनेक अशा विविध, कारण आपण लहानपणापासून मोठे झालो महाराज, प्रतिज्ञा म्हणू म्हणू भारत माझा, ते भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या विविधतेनं नटलेल्या परंपराचा मला, हे आपली असं म्हणत म्हणत आपण लहानचे मोठे झालेले माणसं आहोत. म्हणजे आपल्या देशामध्ये विविधतेनं नटलेल्या अनेक परंपरा आहे, त्यापैकी आजचा एक नटलेला सण म्हणजे काय आहे? होळी आहे. असो, म्हणून या होळीच्या सणाच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा, तुमच्या मनोकामना इच्छित पूर्ण हो अशी भगवंताकडे मागणी. असं साक.